तीन फेर पळून आला तरी बैल माती उकरत.
हम्म.
पन्नास लाखाला मागितला होता.
पन्नास लाखाला मागितलं होतं, का दिलं नाही बैल?
लगेच नाही, आपल्या पोरा ट्रॅक्टर ड्रायव्हर पैसे उचलून मारला.
हम्म. म्हणजे पैसे उचलून मारले ती पण शेड मारले पण.
हो, उचलून. हम्म. मला एक टायमाला अन्न मिळायचं आणि एक टायमाला उपाशी, अशी परिस्थिती. भावाची तीन पोरं, माझे तीन पोरं.
इतकं वाईट वाटतंय माझ्या.
मित्रांनो हे
जाताना एखाद्या चित्राबाज असं हात पाय झाडून जीव जातो. असं बसलो होतो आम्ही, असं बसल्याच्या नंतर फाड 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 तीन बाऱ्या मानकुट त्यानं हलवलं, असं वर बघितलं, असं बसल्यावर असा जीव गेला, त्याची जीव बाहेर पडली नाही, हात पाय धर पडलं नाही तर काय नाही.
मित्रांनो अं, निमगावचा शंभू पासष्ट पासष्ट अं, दुःखद निधन झालं मित्रांनो. दुसरा दुसरं वासरू होतं, मला वाटतं तीन वर्ष त्याचं काहीतरी वय असेल. आणि जर मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण आलोय का म्हणजे दुःखाच्या क्षणी आपण त्यांचं एक दुःखात अं, म्हणजे त्यां- त्यांना त्यांच्या आलोय आपण इथं की एक दुःख वाटून घ्यायला आलोय मित्रांनो. काय आज बैल मागितला वीस लाखाला, बैल मागितला तीस लाखाला, बैल मागितला चाळीस लाखाला, बैल मागितला पन्नास लाखाला, तरी पण माणसाने दिलं नाही बैल. जर ही मागची झोपडी जर मित्रांनो बघितली तर त्यांची ती झोपडी आहे. घरात राहायला जागा नाही. म्हणजे एक प्रकारे अं, पावसाला तर ही झोपडी गळत असेल किंवा उन्हाळा पावसाळा ह्यातच राहते ती. म्हणजे आणि स- ऊस तोड कामगार म्हणजे ऊस तोडून जीवन हे करते ती. परंतु बैलाला किती प्रेम. तर ह्या साईडला जर बघितलं मित्रांनो तर अं, बैलाला जे राहायला केले त्यांनी ते सुद्धा त्यांना राहायला नाही. जे बैलाला राहायला गोटा एवढा चांगला केलाय, परंतु त्यांना राहायला झोपडे आणि शंभू घरचा बैल मित्रांनो. कारण एवढी परिस्थिती नाजूक असताना एवढा मोठा बैल घेणं म्हणजे त्यांच्याकडे एवढं म्हणजे हे पण नाही की कमी म्हणजे घरच्या बैलाने ती पण गाईच्या शेवटचं यात एक प्रकारे. त्यानंतर गाय अं, गाईला परत त्यांनी भरली पण नाही. आणि गाईला म्हणजे अं, गाय फक्त अशी दारात आहे शेवटचं यात. आणि शेवटच्या क्षणी शंभू शंभूनं महाराष्ट्र गाजवला. आज शंभूचं जर आज संपूर्ण त्याचा आढावा जर आपण म्हणजे एक प्रकारे मित्रांनो त्यांच्या जर घरची परिस्थिती बघायला अं, बघायसाठी आलोय, जर तुम्ही ऐकली तर तुमच्या सुद्धा डोळ्यात पाणी उभं राहील की बैलाला जेवढा मोठा गोठा आहे तेवढा घरा राहायला घर नाही. आणि परिस्थिती एवढी नाजूक असताना त्यांनी अं, ह्या गोष्टी केल्यात. आणि कसं असतं की मित्रांनो आज पन्नास लाखाचा बैल म्हणजे सगळ्यांना माहिती आहे शंभू किती पळत होता. की सर्वसामान्याची बैल घेऊन अं, बैल एक नंबर दोन नंबर तीन नंबर असं करायचा. आपण एवढ्यासाठी आलो मित्रांनो, म्हणजे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, यांची घरची परिस्थिती मी बघितली स्वतः येऊन.
की मालकाला म्हणजे बैल बैल कसा असावा आणि मालक कसा असावा ह्याचं उत्तम उदाहरण. पन्नास लाखाला बैल मागितला तर दिला नाही, परंतु आपण त्यांना दुसरं काय देऊ शकत नाही की तुमच्या हिशोबानं मित्रांनो सर्वसामान्य बैल मालक आहे त्यांचा नाद पुढे राहिला पाहिजे चालू. त्यासाठी स्कॅनर टाकतो, या स्कॅनरवर त्यांच्या ह्याला तुमच्या हिशोबानं बैल मालकांनी त्यांचा नाद चालू राहावा म्हणून शंभूच्या पाठीमागे एखादं वासरू त्यांना घ्यायचं काम करूया आपण, त्यासाठी तुम्ही मदत करा.
कधी मारलं नाही, माझ्या लेकरासनी धक्का लावला नाही, कधी कुणाच्या अंगावर धावून गेला नाही, जवळच्या चित्राबारा कधी मारलं नाही. जीव जाताना लेकाच्या मांडीवर तोंडाकडे बघितलं आणि मांडीवर मुंडकं ठेवलं आणि जीव सोडून दिला.
हम्म. म्हणजे जीव जाताना पण मांडीवर गेला,
मांडीवरच गेला लेकाच्या,
हम्म. घरच्याच गायचा असल्यामुळं
घरच्याच गायचा होता माझ्या. आम्ही त्याचा टेन्शन कशाचाच ऐकायचा म्हणून घेतला नव्हता. अशी अशी माणसं जमली म्हणजे रडत होता धडा धडा धडा, डोळ्यातनं पाणी गळत होत.
मित्रांनो बैल इकायचं न कारण काय माहिती का की माणसं त्याला वाटलं बाबा बैल इकायचा आहे, माणसं आलीच बाबा बघाय, भरपूर माणसं येत होती बघायला बैल इकायसाठी, परंतु ती रडायचा बैल.
रडायचा बैल सारखा रडायचा.
हम्म.
शूटिंग काढणार आला तर दोन खाटा भरून माणसं बसली होती, त्यानं बघितलं ते तोंडाकडं, तर म्हणला पाहुणा असं कावं?
हम्म. हम्म.
तर म्हणला तुम्ही लय जण जमलाय, त्याला वाटते मला गिरायक आले. बाबा म्या कुठंच असं बघितलं नाही. ती म्हणला नको बाबा रडू, बंद झाला पुण्या रडायचा.
हम्म.
एवढीच कारण आहे.
म्हणजे रडायचा कारण मित्रांनो त्याला जायचं नव्हतं, पण मित्रांनो शेवटी कसं आहे देव आज्ञा झाली आणि त्याला जावं लागलं, परंतु त्यांनी त्याची समाधी बांधली इथं. एक सर्वसामान्य कुटुंबातनं मित्रांनो काय त्यांच्या त्यांनी काय विकत आणला नव्हता बैल, घरीनं देवानं दिलता आणि देवानं नेला एक प्रकारे. परंतु माझी एक इच्छा आहे मित्रांनो की बाबा सर्वांनी मदत करावी ह्या फॅमिलीला किंवा बैल घेण्यासाठी त्यांना नाद चालू ठेवावा.
करत होती. असं मैदानाला जर निघाला तर मी नाही पूजा केली तर एखाद दिवशी नाही आली तर महागारी वळून बघून रडायचा, वरडायचा वाहनात ना
म्हणजे त्याची पूजा तुम्ही केली तरच, नाही तर जाताना माघारी वाढा.
महागारी वरडायचा नाही जर मी पूजा करायला आली तर.
अडचण आली तर केली, नाहीतर नाही.
संध्याकाळी आला बारा वाजल्या तरी मी त्याची पूजा करायची, मग त्याला बांधायची. म्हणजे मला खात्री ज्या दिवशी मैदानाला जाईल त्या दिवशी आज शंभू गुलाल घेऊन येईल अशी मला खात्री होती.
हम्म. हम्म.
मी कधी त्याचा आळस केला नाही कुठल्या गोष्टीचा. तसा देव फार करी शंभू होता दारात.
हम्म.
असा जीव जातो ना एखाद्या चित्राबाज असं हात पाय झाडून जीव जातो. असं बसलो होतो आम्ही, असं बसल्याच्या नंतर फाड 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 तीन बाऱ्या मानकुट त्यानं हलवलं, असं वर बघितलं, असं बसल्यावर असा जीव गेला, त्याची जीव बाहेर पडली नाही, हात पाय धर पडलं नाही तर काय नाही. असा शंभू होता म्हणून शंभूचा या आत करणाला इतकं वाईट वाटते माझ्या.
मित्रांनो, हे अश्रू म्हणजे एक घरचा सदस्य गेल्यावर
इतक्या गरिबीतनं शंभूला तयार केलता. शंभून कधी ऑफिस पण आणलं नाही, ससरी होऊन शंभू घरी येत होता. लय तर लय गरिबीतनं सांभाळला त्याला, एवढं एवढं बारकं होत तेव्हापासून.
त्याला दूध नव्हतं,
दूध नाही काय नाही, नुसत्या वैरणीवर शंभू सांभाळला होता.
आईला दूध कमी होतं ना, मग शेवटची येत होती एक प्रकार.
शेवटचं येत नव्हतं, पण ती दूधच असं वरचं दूध लावलं तर ती पेत सुद्धा नव्हता दूध, नुसती वैरण त्याला होती तेवढी.
हम्म. आणि रतिबाचं पण नाही.
दुसरं रतिबाचं सुद्धा दूध प्याला नाही, ती पचनच झालं नाही दूध, आणि ती प्यायचाच नाही. वैरण दूध जर दिलं तर ती वैरणच खात नव्हता, नुसत्या वैरणीवर होता.
हम्म.
त्याला दुसरं काय नाही, त्याला आजार कधी झाला नाही, कधी दवा डॉक्टर नाही, शेवटाचाच त्याला आजार झालाय दोनच दिवसात.
हम्म.
डॉक्टर सुद्धा म्हणला की आम्हाला ह्याच्यावर आजारच उपायच मला काय घाव नाही, असा आजार त्याला झाला. त्या गोष्टीचं वाईट वाटतंय.
मित्रांनो, अं, ज्याचा बैल पळतो म्हणजे अगदी त्यांची झोपडी असली किंवा जी ज्या रानात राहते ती रान सुद्धा त्यांचं नाही, परंतु बैल मागितला अं, पन्नास लाखापर्यंत बैल मागितला तरी पण दिला नाही. आणि त्यांची झोपडी जेवढी मोठी नाही तेवढी बैलाचा गोठा त्यांनी म्हणजे हे केलाय. आणि ऊसतोड ऊसतोडीवर सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी. म्हणजे एक प्रकारे घरचा बैल, एक शंभू कुठला म्हणजे घरचाच बैल का विकत आणला होता?
घरचं घरचं घरच्या गायचा आहे.
घरच्या घ्यायचा.
हो, घरच्या गायचा खोंड आहे. पण बा बा त्याला दूध मिळलं नाही आईचं बी पोट भरून.
हम्म.
आणि आपले आप हा शेवटचं यात.
शेवटची येते एक प्रकारचे.
आणि आपल्या ज्यानं त्याला म्हणजे खुराक म्हणलं तर खपरी पेंड आटा ह्याच्या व्यतिरिक्त त्याला आपण काय मिळलं नाही आपल्या गरिबीनं, तरी त्यानं आपल्याला भरपूर साथ दिली.
हम्म.
आणि जिथे जिथे जाईल तिथे तिथं अं, मान खाली घालायला लावली नाही. एक वीस पोरं पोरं असायची, पण पोराचं कधी नाराजी तोंडावर नसायची.
आजपर्यंत हम्म. हम्म.
कुठल्याच गटात गाडी लागली तरी शंभूला जर भ्या लागाय वाटत नव्हतं पोरासनी.
म्हणजे एक प्रकारे सर्वसामान्याचा बैल किंवा आणि मला वाटते पैर सुद्धा त्याला मोठं नव्हतंच, पैर मोठं नव्हतं त्याला.
नव्हतं. दोन नंबरच्या पायऱ्यात पळूनच आम्ही आपलं गुलाल करायचो. आपली परिस्थिती नव्हती पैसे द्यायचं कोणाला लोकाला, आणि आपण बी लय कोणाकोणा घेतलं नाही.
हम्म. पैसे आपलं तुम्ही क- प- चिठ्ठ्या सुद्धा तुम्ही टाकायचा कधी कधी,
काय काय गरीब साबोर सामान्य होते तरी आम्ही चिट्ट्या टाकून आम्ही आपलं पळवलं. एखाद्या गरीबाचं एका नंबरात नेऊन ठेवलं शंभू नदी पदर
म्हणजे त्याच्या गळ्यात बैल पळेल तो पण नंबरात राहायचा.
नंबरात राहायचा
बरं, अं, खोंड घरच्या घ्यायचं बरोबर. म्हणजे आणि अं, तुमचं म्हणजे परिस्थिती काय, तुम्ही म्हणजे करता काय?
घरच्या. मी ट्रॅक्टर ड्रायव्हर होतो.
हम्म.
आता गेल्या वर्षी गुडघ्याला लागल्यापासून बंद केलंय ते.
हम्म.
पोरगा बी थोरला एक ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, बारकी दोन आहे ते बी कामाला जाते ते आपल्या लोक यात.
जमीन किती आहे तुम्हाला?
जमीन गुंठा बी नाही.
आता हे राहता तुमचं घर म्हणजे हे जागा का कोण आहे?
हे गायरान आहे ग्रामपंचायत.
गायरान ग्रामपंचायतचं.
हा,
मग अं, परिस्थिती एवढी नाजूक मला सांगा, अं, आणि बैलांना आता पहिल्या पहिल्यांदा वाटत होतं तुम्हाला बैल एवढा टॉपमध्ये, म्हणजे असंच अं,
नव्हतं वाटत. ज्यावेळेस मी घोड्यासंग दोन फेऱ्या टाकलं बैलाचं, तेव्हा मला एक खात्री पटली की हे शंभू आपल्याला माणसात घालणार.
हम्म हम्म
तिथनं आम्ही त्याच्यावर लक्ष दिलं. दुसरी बाकीची बैल होती ती एकूण टाकली आणि एकच ठेवला.
बर.
आणि त्यानं आम्हाला भरपूर साथ दिली.
बर.
म्हणजे आमची परिस्थिती पहिले अशी होती, भाऊ वारला तेव्हा आम्हाला एक टायमाला अन्न मिळायचं आणि एक टायमाला उपाशी, अशी परिस्थिती.
हम्म
भावाची तीन पोरं, माझे तीन पोरं, माझ्या एकटे जीवा होत सगळं.
बर. मला सांगा आता तुमची जर अं, झोपडी बघितली म्हणजे एक प्रकारे झोपडी गरिबी काय असते ती झोपडीकडे बघितल्यानंतर लक्षात येते माणसाच्या.
आणि
पण तुम्ही अं,
गरिबी पण मला दोन माणसांनी ती साथ दिली, एक ड्रायव्हर आणि एक सुट्टी मेकर,
हा हा
भावासारखी साथ दिली.
बर. बैलाला अं, एवढं मोठं तुम्ही शेड उभारले म्हणजे सगळ्यात मोठं बैलावर किती प्रेम आहे ते एवढंच कळते तुम्हाला. बैलाला राहायला लोक तुम्हाला असे म्हणत असतील की बाबा झोपडीत तू राहतोय, पण बैलाला एवढं शिमेटचा पत्र्याचा कसा ना, पण तुम्ही बैलाला दो- दोन एक लाख रुपये शेड मारलं.
हो,
बैला जेव्हा पण बैलाचे पैसे तुम्ही म्हणजे
बैलाच नाही, आपल्या पोरा ट्रॅक्टर ड्रायव्हर पैसे उचलून मारलं.
हम्म म्हणजे पैसे उचलून मारले ती पण शेड मारले ती.
हो, उचलून. हम्म.
पण अं, ग- घरा घराचं असं तुम्हाला वाटलं नाही का आपलं घर बांधावं थोडंफार?
नाही, बैलाला म्हणजे आपल्याला घर कधी मिळेल म्हणलं, पण बैलाला निवारा चांगला.
बैलाला निवार एवढा
मध्ये भिजत होता जरा, एक अलीकडलं मारलं नव्हतं, परत लय भिजायला लागले अलीकडलं मारलं.
हम्म म्हणजे बैलाला फक्त बैल भिजू नये म्हणून.
हो,
बर. अं, बैल कितीला मागितलेला हो तुमचा? म्हणजे प-
बैल पन्नास लाखाला मागितला होता.
पन्नास लाखाला मागितला होता, का दिला नाही बैल?
हे सगळ्या घरातल्याची इच्छा नव्हती कोणाचीच. म्हणजे बैल असा होता, ते दावणीवरून पेंड जर गळ्यातनं दाव सोडलं तर ते आईपाशी जाणार, एक चपाती खाणार, पुन्हा दावणीलाच जाणार.
हम्म. हम्म. हम्म.
असं कुठं जात नव्हतं अंगण सोडून गाव.
एवढी चार पाच तुमची घर आहे ती त्या घरात घरापासून झेंडाचा फक्त बैल कुठं असं लांब जाणार नाही.
हो, लांब कुठं जात नव्हतं.
तर किती मैदान आता गुलाला चालते, किती मैदान झालं?
गुलाल लय मैदान झालं.
हम्म म्हणजे एवढ्या ट्रॉफी मित्रांनो जर बघितली तर मला गेल जाईल तिथं गुलाला घेऊनच आलाय तो.
ट्रॉफ्या येत्या, ते ट्रॉफ्या सगळं. हो, जायला तिथं गुलाल मिळाला. एखाद्या मैदानाला मार खाल्ला असेल पण कंटिन्यू गुलाल राहील.
हम्म म्हणजे बैलाला बैलाचा खर्च कधी दा म्हणजे बैलाला खर्च आहे असं दाखवून दिला नाही.
बैलांना त्याच्या त्याच्या स्वतः आपली परिस्थिती बघून त्यानं त्याचा स्वतः खर्च त्या जीवावर त्यानं केला.
बर.
त्यानं परिस्थिती जाणीव म्हणजे गरिबीची माझ्या जाणीव त्यानं राखली.
म्हणजे कधी बैलांना कधी म्हणजे मान खाली घालायला लावली नाही.
कधीच नाही.
आज कधी वा- झालं
ड्रायव्हर जरी सहज गाडी टांग्यात पाय टाकला आणि मोठी गाडी लागली तर ड्रायव्हर हसत गाडीत बसत होता. आपण आज राहणार ड्रायव्हर सांगणार. मी तर ड्रायव्हरला कधी काय म्हणत नव्हतो, पण ड्रायव्हर टांग्यात पाय टाकलाय म्हणून आपण आज गुलाल राहणार.
ड्रायव्हर म्हणजे त्यांना म्हणजे ड्रायव्हर एवढा विश्वास होता की बाबा राहणार म्हणजे राहणार.
आणि जिथे सुट्टी मेकर नाही तिथे एक दोन मैदान आमचं ता- ता- म्हणजे हे झालं, जमलिंग झालं. जिथे जिथे सुट्टी मेकर आहे तिथं गाडी गुलालातच राहील.
म्हणजे सुट्टी मेकर ड्रायव्हरनं लई साथ दिली.
लय साथ. भाऊ भाऊ मी आतापर्यंत त्या दोघाला भाऊच मानलं.
बर, अं, जर आता परिस्थिती जर म्हणजे बैलाचं मित्रांनो क- एक वे- प्र- प्रकारे कर्ज काढून शेड बांधले बैलाला, म्हणजे बैलांना पण काय क- म्हणजे बैल काय कमी पळत नव्हता तर बैलाला आणि म्हणजे असं काय म- त्याला म्हणजे झालं काय नक्की सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याला म्हणजे झालं काय आणि
कायच झालं नव्हतं बैलाला.
हम्म.
बैल पळून आला त्या दिवशी वैरण खाल्ली, अं, दोन चार वेळा कोंडी पालथी केली, माती उकरली, आळूस नव्हता त्याच्या रक्तात, म्हणजे कसला आळूस आहे ती माहिती नव्हती. तीन फेर पळून आला तरी बैल माती उकरत
हम्म.
आणि
पेडगावचा मला वाटतं पेडगावला किती नंबर केला तिथं?
चार नंबर केला.
पेडगावला चार नंबर केला सातेवाडी मैदानात, बरोबर?
हो,
सातेवाडी मैदानात चार नंबर केला आणि आल्यावर उकरत होता बैल है ना?
आल्यावर माती उकरत. ड्रायव्हरला माहिती आहे, सुट्टी मेकरला माहिती.
बर, मग दुसऱ्या अं, पायरा पण घरी राजाबरोबर झालता त्याचा.
पुन्हा झालं, दुसऱ्या दिवशी पायरा झालता, साडेपाच वाजेपर्यंत बैल फ्रेश होता. सहा दुसऱ्या दिवशी बी माती उकरत होता बैल.
हा.
बैल धुला होता, उद्या मैदान झालं म्हणून आदल्या दिवशी धुत होतो आम्ही बैल.
हम्म.
पण बैल धुला आणि एक पंधरा मिनिटं आडव्या फडक्यानं पुसला आणि पंधरा ते वीस मिनिटात बैल असं रक्ता जुलाबच केलं बैला. तरी त्यातनं कवर झाला.
हम्म.
कवर झाला. दुसऱ्या दिवशी पाटाचं पेंडीभर वैरण माझ्या हातानं खाल्ली.
हम्म.
आणि सकाळ सहाला पुन्हा झोपलो मी, न सहाला उठलो तर बैल असं थरथर कापत होता. मग गळ्यातनं सोडला. तिकडे बहिणीच्या घ बहिणीच्या घराकडे बघितलं, तिथनं वळून माघारी बैल आला, इथं बसला.
हम्म. हम्म.
इथं बसला दिवसभर स- साडेचार वाजेपर्यंत बैल बरा होता जरा बसून बी.
हम्म.
मग मी बाथरूमला गेलो, बाथरूम बाथरूमकडे जाताना माझ्याकडे बघत होता बैल.
हम्म.
मग माघारी आलो, मी पोरासनी म्हणलं लयच लागा एका अंगावर झालाय, सरळ करू आपण बैल. मग बैलानं असं मांडीवर मानकुट टेकवलं इथं,
हम्म.
जीव सोडून दिला, मांडीवर जीव सोडून दिला एका सेकंदात. काय पाय खोललं नाही तर काय नाही काय नाही,
म्हणजे बैल बैल मांडीवर घेतला, मांडीवर जीव सोडला.
मांडीवर जीव सोडला.
बर, डॉक्टर वगैरे कुठलं म्हणजे डॉक्टरला वगैरे असं वाटत होतं डॉक्टरला, म्हणजे डॉक्टर काय म्हणतो, डॉक्टरच म्हणणं काय?
डॉक्टर म्हणत होते की काय आजार म्हणजे त्याला त्याचा हृदय आजारी काय नाही.
हम्म. एकदम असं म्हणजे अटॅक, म्हणजे एक प्रकार अटॅक पण म्हणावं तर
अटॅकचा प्रकार नाही, अटॅकचा बी नाही. अटॅक आला असता वैरण खाल्ली नसती.
लगेच म्हणजे बैल हसत हसत म्हणजे एक एक प्रकारे म्हणजे कसं बैलाच.
तर बैल कसं आहे आता समजा आतडं तुटलं काय झालं तर काय दोन आणि तीन दिवसात बैल संपत नाही.
हम्म. हम्म.
कमीत कमी आठवडाभर तरी बैल औषध गोळ्यावर कव्हर होऊ शकतो.
बर,
पण तसा त्याचा प्रकार काय झाला नाही.
बैल गाडी बांधून पळत होता का?
आदतपासनं गाडी वाहून त्या दिवशी फक्त पेडगावला तेवढं शेवटचं त्याचा खुला पळाला बैल, नाहीतर कंटिन्यू पहिल्यापासून आदतपासून गाडी बांधून पळाला ते तेवढा शेवटचं मैदान बघा बिगर गाडी बांधता पेडगावला.
मित्रांनो कंटिन्यू गाडी बांधून पळाला. अनेक लोकांना वाटलं की बाबा बैलाला गाडी बांधल्यामुळे पोटाला म्हणजे तात्र्या बित्र्याला प्रॉब्लेम आला का, तर त्या दिवशी गाडी बांधून नाही पळला बैल बघा. कंटिन्यू गाडी बांधून पळतो पण त्या दिवशी गाडी बांधून नाही पळला. आणि मला वाटतं त्याच्यानंतर म्हणजे तो पायरा चार नंबर गेल्यानंतर मग गाडी बांधून नाही पळाला की म्हणजे काय प्रॉब्लेम नाही बैलाला म्हणजे. आणि मला वाटलं गाडी ओढून आणल्यामुळे बैलाला प्रॉब्लेम झाला असं, काहीच प्रॉब्लेम नाही, खुला पळाला बैल.
प्रॉब्लेम नव्हता, खुला पळाला. आणि बैल असा होता की दोन तीन टांग्यान गाडी मागं पळत होती. शेवटचं पन्नास फूट रान राहिलं
हम्म.
बैलाला तिथनं मोहर किती पळायचं ती तेच त्याला भान राहत नव्हतं.
आता तुमची म्हणजे तुम्ही कंटिन्यू ऊस तोडताय म्हणजे आता पण तुमचे म्हणजे
हो, आता परिस्थिती नाही. आता आम्हाला ट्रॅक्टर ड्रायव्हर केल्याशिवाय परिस्थितीच नाही. लेकरं बाळ आता सहा आहे, ते भावाचे तीन, माझे तीन. भावा भाऊ वारल्यापासून ते तीन लेकरं त्याची मालकीण आपल्यापाशी आहे. सगळं कुटुंब आपणच बघतोय.
बर म्हणजे पण तुम्ही एक असा पण प्रश्न आहे, अनेक लोकांचं म्हणणं येईल की बाबा एवढी परिस्थिती नाजूक तुमची, पण तुम्ही बैल विकायचा का निर्णय घेतला नाही? त्याचं एक तर कारण की बैल तुमच्या लळा.
एक म्हणजे असं होतं की हे पोरगा बसलाय, हिनं जरी बैल सोडला तर त्याला कधी मारत नव्हता.
हम्म. बर.
आणि बैल देव तुम्ही कधी जरी आला त्याला नुसतं शंभू म्हणलं की शिंग सुद्धा हलवणार नाही.
हम्म.
आता इस्माळ्या गेला तर मग अंगावर थोडा यायचा, नाही नाव घेतल्यावर कधी कोणाला कोण परका असो कोण असो बैलानं का शिंग हलवलं नाही.
आता म्हणजे विकायची इच्छा तुमच्या मनात नव्हती नव्हती पण जे
माझं मेन चळबळायचो मी, पण घरातले पोरं हे जर माझ्यावर चिडचिड करायची, काही टायमाला नको म्हणायचं, पैसे किती दिवस राहायचं आपल्याला, लक्ष्मी आपल्या दारात आली.
आणि अनिल पाहुण्याने बी पायऱ्या बाबतीत ह्याच्या बाबतीत त्यांनी त्यांनी बी भरपूर साथ दिली मला.
बर.
त्यांच्या आपूट घराने आज चार दिवस झालं की त्यांनी येत ना हल्ली नाही. म्हणजे धडपडीचं पाहुणं आहे तर हे आहे.
हम्म.
त्या दिवशी दिवसभर होते सगळे, लय लोकांनी सत्कार केलं.
आता अं, बैलांना म्हणजे असं कधी अं, म्हणजे
म्हणजे आमच्या गावात कसं आहे आता, हे सावकार आहे, सावकार तुझी गाडी लय पळायची.
हम्म.
म्हणजे आज शेवटचा क्षण म्हणजे भाऊभावाची जोडी फुटल्यावर झाली.
सावकारांची पण पोहोचते ना.
हो. आणि आम्हाला सुरुवातीला साथ दिली काका आकाश काका शिदनं.
हम्म.
आम्हाला सात दहा बारा बारा मैदान तर बैल त्यांनी कंटिन्यू दिला आम्हाला, सलग बारा मैदान. तिथनं आम्ही जरा फॉर्मला आलो.
हम्म.
त्यांची सगळ्यात साथ त्यांची जास्त आम्हाला.
बैलाच किंमत भरपूर झाली बैलाची, किंवा बैलाला पहिल्याला पण काय अडचण नाही आली तुम्हाला स्वतः?
पहिल्याला कोणाला म्हणजे असं सुरुवातीला कसं झालं, सुरुवातीला आपलं वासरू होतं त्यामुळं जरा माणसं दजवत नव्हते.
हम्म.
पण काका शिदाने जे आहे का त्यांनी कंटिन्यू आम्हाला पंधरा मैदान बैल, मी फोन केला की त्यांनी म्हणायचं न्या जावं.
की काय म्हणजे काळजी काय घेतली पाहिजे बैलाची किंवा काय कशामुळे?
काळजी लय घेतली आम्ही बैलाची.
हम्म.
मी चोवीस तास मी नसलो तर आमची आई गोट्यातनं दिवसभर हलत नव्हती.
हम्म.
बहीण आहे, बहीण चोवीस तास दुकान तिचं एक वेळेस बंद करल, पण बैलाच्या दा दावणीतनं दोन चार वेळा दिवसातनं चक्रा मारणार.
हम्म.
नऊ माणूस आला की ते बैलापासून हलत नव्हते.
हम्म.
म्हणजे असं मेहुणा आहे. आता त्या दिवशी मेहुण्याला अं इथनं सातला हल्लं, तिकडे बाळूमामा तळाव गेलं, तिथनं देवापासनं आलं, अंगारा लावला बैलाला आहे. म्हणजे बरेच आता ही भाच ही आहे ते
हम्म.
भरपूर पोरांनी सगळ्या म्हणजे त्याचं प्रेम बसलं होतं बैलावर सगळ्यांचं.
एक प्रकारे तुम्ही समाधी बांधली बैलाची,
समाधी बांधली. आता आपण आता बामणाला विचारून आपण मूर्ती हे करणार, त्याला मोठं म्हणजे आपलं शेड मारून रोजची सेवा त्याची करणार आपण.
म्हणजे
आपल्याला बैल घडू अगर न घडू, सकाळी उठलं आंघोळ केली की पाणी घालून
म्हणजे त्याची सेवा करणार त्यांना बैल.
सेवा करणार. आम्हाला जरी आता बैल घालला किंवा न घालला तर हे सेवा बंद करणार नाही. आता लिमगाव मध्ये सुद्धा ओळखत नव्हती कोणी, ह्या बैलांना महाराष्ट्रात ओळखायला लावलं.
हम्म. शंभू पासष्ट पासष्ट म्हणजे एक प्रकारे आता आटी तटीच्या लढती भरपूर झाल्या.
आटी तटी लढतीत बैल राहिला का तर राहिला.
हम्म.
मोठी गाडी गटात लागली सेमीत, बैल तिथं राहणार का तर राहणार.
हम्म.
त्याच्या ते एक खासियत त्याच्या अंगात रक्तगुण ते वेगळाच होता. बैलांना असं कधीच नाही की मैदानात गेलं ना आमच्या पोराने गटाला जरी मार खाल्ला तर कधी त्याच्यावर नाराज झाले नाही.
हम्म.
एखाद्या हलक्या गाड्यात मार खाऊन आम्ही घरी आलोय, पण टॉपच्या गाड्यात पळालो तिथं गुलालात राहिलो.
हम्म. मित्रांनो, अं, बैलाची स्टोरी तर आपण ऐकली. बैल अं, आणि बैल दुसरा अजून म्हणजे शरीर रचना वगैरे म्हणलं तर कोण म्हणजे त्याकडे बघितलं की
दुसरा बैल आता त्याचं म्हणजे उन्हाळ्यात त्याचा खरा सीझन होता बघा.
हम्म.
आता थंडी दिवसात एवढा बैल पळत होता, उन्हाळ्यात त्याच्यापेक्षा जास्त पळाला असता
जाती गुतीची बैल उन्हा उन्हाळ्यात जास्त पळते.
होत.
मित्रांनो, आपण अं, आता त्यांच्या म्हणजे त्यांची टीम आहे, टीमची थोडं बोलूया.
काय बी आम्हाला सांभाळायला दिली ते एका माणसाने.
हा.
त्या गायचं खोंड दोन चार नऊ आठ नऊ खोंड झाले, काय देवाला सोडली, काय हे हे केले.
हम्म.
पण त्या गायनं बी म्हणजे आपलं शेवटचं जाता जाता आम्हाला देव देऊन गेले.
एक देव बर. तर मित्रांनो, कसं होतं, यांची परिस्थिती नाही आता हे की जे शेड बांधले त्याचंच कर्ज आहे त्यांच्या. तर माझं काय मत आहे की तुमचे ना कोणी शंभर, कोणी पाचशे, कोणी हजार, मी स्कॅनर देतो मित्रांनो, मदत करा. कारण कसं होतंय, आज तुमची मदत म्हणजे त्यांचा एक नाद जिवंत राहील. दुसरी गोष्ट म्हणजे शंभूच्या नावानं दुसरा शंभू त्यांच्या अं, घरी जन्माला येईल आणि म्हणजे त्यांचा नाद चालू राहील. चला टीमची मुलाखत घेऊ. बरं आहे. कसं आहे, आज बैलानं जवा जवा गाडी बसवली, आज ड्रायव्हरचं नाव पण केलं त्यांनी. आणि कसं होतं, एवढा शांत बैल कधी बैलाला ड्रायव्हरनं कधी हात लावायची गरज नाही पडली, म्हणजे बैलाला कळत होतं एक प्रकारे.
बैल बैल म्हणजे एक काळजाचा तुकडाच होता आमच्या.
हम्म.
बैलानं कधीच म्हणजे कधीच नाराज केलं नाही. किती गाठ टाचकी असू द्या, बैलाला सांगितलं ना आपल्याला आज इथं राहायचंय, तिथं बैल राहिलायच. त्याच्या एक तर बोल एक तर कमीच आहे.
मित्रांनो, दुःख आहे ड्रायव्हरच. आणि म्हणजे त्यानं जेवढं हे केलं म्हणजे ड्रायव्हरने जेवढं सांगितलं त्याला किंवा किंवा म्हणजे कधीच कोणाचं म्हणजे अं, माणसाप्रमाणे त्यानं केलं. आजपर्यंत बैलानं कधी अं, नाराज नाही केलं.
कधीच नाही केलं नाराज.
हम्म.
एक आड्डा नाराज केला नाही, त्याच्यावर आम्ही नाराज झालो नाही कधी.
हम्म.
जायला तिथं बोलायला राहील ठेवल्यामुळं नाराज नाही. गटाला मार खाल्ला तरी आम्ही हसत घरी येत होतो.
म्हणजे गटाला मार खाल्ला तर एक हलक्यातच खाणार तो.
हलका खात होता, मोठ्यात खात नव्हता कधी, कधीच नाही खाल्ला मोठ्यात मार.
हम्म. आता जी लढत येतं.
तिथं राहतच होता, कंटिन्यू राहायचंच.
हम्म.
हलक्या गाड्यात मार खायला पर मोठ्या गाड्यात कधीच खाल्ला नाही मार.
तुम्हाला लोक म्हणजे आता तुम्ही बैला नियोजन करत होता शंभर टक्के, अं, ब- मालकाची परिस्थिती इतकी नाजूक आहे, अनेक लोक म्हणत असते बैल देऊन टाका, या विषयावर तुम्हाला किती लोक काय असं झालं?
स- सगळे म्हणतो ते म्हणजे प्रत्येकाचं म्हणायचं की आलं की परिस्थिती आहे, पण चांगले पैसे दे- देऊन टाका, पण मालकाची इच्छाच होत नव्हती ना द्यायची आणि त्याची बी इच्छा होत होत नव्हती जायची.
हम्म. हम्म.
म्हणजे नाव काढलं ना असं गोट्यावर नाव काढलं विकायचं ते त्याच्या डोळ्यात पाणी यायचं बैलाच्या.
बैलाची म्हणजे बैलाला कायमस्वरूपी राहायचं होतं मित्रांनो, आणि अजून सुद्धा त्यांच्या दावणीला असा एक शंभर टक्के तयार होईल मित्रांनो. कारण कसं होतं, ह्या बैलाची बैलाची त्यांनी काळजी घेतली किंवा बैलावर जी प्रेम केलं, आज पन्नास लाखाला बैल मागितल्यावर कोण मा- माणसं माणसं म्हणते बाबा पन्नास लाखाला बैल मागितला, पण त्यांनी ती काळजी घेतली, बैलाला जायचं नव्हतं आणि शंभर टक्के तयार होईल मित्रांनो बैल. ते काय सांगता पहिली गोष्ट?
परिस्थिती म्हणजे ऊस तोडून सांभाळायला बैल होता शंभू.
हम्म.
हे काय मोठ्याचा बैल नाही, त्याला आता आम्हीच गाव इथनं वीस किलोमीटर आहे.
हम्म. हम्म.
तीन दिवसाला दोन दिवसाला आम्ही कंटिन्यू येतो यायचो. त्याला अशी परिस्थिती की खुराक सुद्धा नव्हता.
हम्म.
पायऱ्यात तर काय पर्याय अडचणी आल्याच, पण इथल्या गरिबीतनं सांभाळला, पण काय आले देवाच्या मनात ते कोणाच चाले ना, या होतीप्रमाणे काय ते देवाज्ञा प्राप्त झाली, एवढंच आमचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि थोडी मदतीची पण थोडी आमची ही आहे, गरिबी असल्यामुळं
आणि म्हणजे गरज त्यांची मित्रांनो गरीब परिस्थिती आहे आणि मदत झाली पाहिजे. काय माहिती का, कारण फुलाची पाकळी मदत झाली पाहिजे.
फुल ना फुलाची पाकळी की मदत करावी.
कारण कसं होतं इतक्या लांब आता अं,
आता तुम्ही बघितलं घर नाही, राहायला घर नाही, छपराचं घर आहे.
हम्म, हम्म,
त्यांचे कुटुंब फार मोठं आहे, पण त्यांची परिस्थितीच नाही.
हम्म, हम्म,
आता ह्यातनं सावरायचं कसं हे चाललंय आता.
हम्म. एक कसं होतं त्यांना आपण त्यांचा बैल तर माघारी आणून देऊ शकत नाही मित्रांनो, पण आपण एक मदत करू शकतो शंभर टक्के. आणि ह्या मदतीची गरज कसं आहे, आज ही कुटुंब आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि आपल्या कुटुंबातल्या एका व्यक्तीचं दुःख आहे आणि ते आपण वाटून घ्यायचं थोडं. चला.